आता आलो आहोत आपण अवसरी बुद्रुक या गावामध्ये. अवसरी बुद्रुक हे गाव अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गट अ, या गटातील अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये हे अवसरी बुद्रुक हे गाव येतं. या गावामध्ये महाविकास आघाडीचे अ, जे काही उमेदवार आहेत ते आता प्रचाराला दिसत आहेत. अ, निवडणुकीच्या मतदानाच्या दिवसाला अ, अवघे काही दिवस शिल्लक आहेत. मात्र हे दिवस शिल्लक असताना या पूर्ण गटाचा जो आवाका आहे तो मोठा आहे. अ, मतदारांची संख्या फार मोठी आहे. त्याच्यामुळं दिवस रात एक करून अ, या मतदारांपर्यंत पोहोचणं, अ, त्यांना सर्व माहिती देणं हे सर्व काम सध्या उमेदवार करताना दिसत आहे. तसं पाहायला गेलं तर आता रात्रीचे साडेनऊ वाजले आहेत. अ, या या अ, वेळीही मतदारांपर्यंत पोहोचायचं काम उमेदवार करत आहे. अ, काय सांगा दादा, अवसरी बुद्रुक हे तुमचं अ, गाव म्हणावं लागेल. गावामध्ये तुम्ही फिरलात, गावकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या, कशा पद्धतीने त्यांनी तुम्हाला आश्वासन दिले?
अवसरी बुद्रुक गाव तसं बघितलं तर साडेचार हजार मतदानाचं गाव आहे. खूप मोठं गाव आहे. ह्या गावामधील वाडी वस्ती देखील खूप वस्तीवर मोठ्या प्रमाणात लोक राहतात. त्याच्यामुळे या अवसरी बुद्रुक ग्रामस्थांच्या ज्या समस्या आहेत त्यांनी आम्हाला त्यांच्या समस्या या ठिकाणी आमच्यासमोर मांडल्या. त्या समस्या मांडत असताना अवसरी बुद्रुक गावामधील लोक ह्या बरेच वर्ष दबावतंत्राचं राजकारण थोडंसं चालू आहे अवसरी बुद्रुक गावामध्ये, पण नागरिक दबावाला बळी न पडता सुप्त अशी मतदारांमध्ये लाट आहे आणि मतदार निश्चितच मतदार आम्हाला सांगतात तुम्ही काही चिंता करू नका, आम्ही तुमच्या पूर्ण पाठीशी आहोत. मतदारांनी आम्हाला एवढा विश्वास दिलेला आहे, तुम्ही काहीच काळजी करण्याचं कारण नाही. एवढा सगळं दबाव झुगारून मतदारांनी जे आमच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकलेली आहेत, तुम्ही एवढ्या कठीण परिस्थितीत देखील न डगमगता तुम्ही खंबीरपणे उभे राहिलेत. त्याच्यामुळं ते माझ्याजवळ प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर माझं औक्षण करतात, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची विषय विचारपूस करतात, आम्ही तुम्ही जेवण केलं का, तुम्हाला पाणी चहा अशी विचारपूस करतात. त्यामुळं मतदारांमधून मला एक उत्स्फूर्त असं आनंदाचं वातावरण मला पाहायला मिळालेलं आहे.
अ, तुम्ही अ, तुमचा परिचय द्या आणि कोणतं चिन्ह घेऊन तुम्ही मतदारांसमोर जात आहात ते सांगा.
माझं नाव कल्याण हनुमंत हिंगे. मी शिवसेना या पक्षाचं काम करतोय. मी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अविनाश रहाणे यांच्यासोबत काम केलेलं आहे. अविनाश रहाणे साहेबांनी मला शिवसेनेचं शाखा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी माझी नियुक्ती केली. मला त्यांनी शिवसेना शाखा प्रमुख म्हणून जे नियुक्ती केल्याच्या नंतर मी शिवसेनेचंच काम तेव्हापासून आज तक आहेत करत आहेत. शिवसेनेचं काम काम केल्याच्या नंतर दोन हजार चार साली ज्यावेळेस जिल्हा परिषदची निवडणूक लागली त्यावेळेस जिल्हा परिषद गट अवसरी बुद्रुक निरगुडसर जिल्हा परिषद गट होता. त्या गटामध्ये देखील रमेश कुमार हिंगे हे या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार म्हणून होते. त्यांच्या प्रचार त्यांच्या प्रचाराची पूर्ण धुरा मी माझ्या खांद्यावरती घेतली होती आणि चांगले समर्थपणे सांभाळून त्यांना विजयापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यां केवळ त्याच्या त्या, त्या विजयामध्ये माझा चांगला सिंहाचा वाटा त्या ठिकाणी राहिलेला आहे. ते प्रतिस्पर्धी उमेदवार आज जे जिल्हा परिषदला आहेत तेच त्यावेळेस तिथं प्रतिस्पर्धी उमेदवार होते आणि त्यांना पराभूत करण्यासाठी प्रयत्नाची पराष्ट कष्टा करून सर्व शिवसैनिकांच्या जोरावरती त्या ठिकाणी विजय खेचून आणला.
त्याच्यानंतर राजकीय वाटचाल कशी होती तुमची?
त्याच्यानंतर मग रमेश कुमार हिंगे काही काळानंतर राजकारणातून थोडेसे अलिप्त झाले, परंतु नंतर दोन हजार चार साली श शिवाजीराव आढळराव पाटलांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. त्यांच्यासुद्धा प्रवेशाचे जे स्टिकर, बॅनर, पोस्टर आहेत ते मी माझ्या स्वतःच्या हाताने भिंतीवरती चिटकवलेले आहेत. आणि शिवाजीराव आढळराव पाटलांच्या सोबत काम करत असताना सतत तीन वेळा ते खासदार म्हणून झाले. त्यावेळेस त्यांनी मला उपतालुका प्रमुखपणाची संधी दिली. प्रथमतः अवसरी बुद्रुकमधून पहिल्या पंचवार्षिकला त्यांना साडेचारशे मतांची आघाडी माझ्या माध्यमातून देण्यात आली. नंतरच्या पुढच्या पंचवार्षिकसाठी सातशे पन्नास मतांची आघाडी दिली आणि तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस ते खासदार झाले त्यावेळेस त्यांना अकराशे पन्नास मतांची तब्बल खा आघाडी माझ्या माध्यमातून देण्यात आली. आमचं काम नेहमीच लोकांच्या सेवेचं काम राहिलेलं आहे. त्याच्यामुळं नागरिकांचा माझ्यावरती प्रचंड विश्वास आहे. नागरिकांना माहिती आहे हा कुठल्याही परिस्थितीत न डगमगणारा आणि न झुकणारा माणूस आहे. त्याच्यामुळं मग नागरिकांची पूर्ण साथ आहे. त्याच्याच जोरावरती मी या ठिकाणी पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. माझी आर्थिक परिस्थिती जरी दुर्बल असली तरी नागरिक मला स्वतः त्यांच्या खिशातलं म महिला भगिनी मी त्यांच्या घरात ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्या कमरेचे शंभर, कोणी दोनशे, कोणी पाचशे रुपये मला काढून माझ्या खिशात देतात आणि सांगतात, तू घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
नक्कीच हे सगळं झालं. अ, मात्र आता अ, हे सगळं झालं, तुम्ही निवडून आल्यानंतर कशा पद्धतीने काम करणार आहात? महत्त्वाचं म्हणजे अवसरी बुद्रुकसाठी नव्याने काय योजना आणणार आहात, काय सांगाल?
अवसरी बुद्रुक गावासाठी ज्या ज्या अनेक वाडी वस्तीवरती रस्ते प्रलंबित आहेत, जे जिथं शेतामध्ये जाण्यासाठी रस्ते नाहीत, कच्चे रस्ते जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला पक्के खडीकरणाचे रस्ते, डांबरीकरणाचे रस्ते प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत नेण्याचे माझं उद्दिष्ट आहे. आणि प्रत्येक वाडी वस्तीवरती पाण्याची टाकी, जिथं आर ओ सिस्टीम असलेली टाकी प्रत्येक ठिकाणी वस्तीवरती लावण्याचं माझा मानस आहे. आणि शासनाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या विविध उपाययोजना त्या ठिकाणी राबवल्या जातात, ज्या लोककल्याण लोककल्याणकारी योजना असतात, त्या सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मला पुढील काळामध्ये करायचं आहे. ज्या सर्वसामान्यासाठी काम करण्याचा माझा मानस आहे. मग शिलाई मशीन असेल, पिठाची चक्की असेल किंवा शासनाच्या माध्यमातून येणारे पाईपलाईन असेल, मोटार संच असेल, अशा विविध योजना आहेत शासनाच्या. बऱ्याच योजना आहेत. बकरी पालन असेल, गायगोठा पालन असेल, ह्या सर्व शासनाच्या योजना त्याचा पाठपुरावा करून सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम पुढील काळामध्ये असणार आहे.
अ, नक्कीच हे आपल्यासोबत होते कल्याण हिंगे पाटील. अ, तसं पाहायला गेलं तर हे महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. अ, खूप वर्ष राजकारणात असल्या कारणाने आणि लोकांशी जनसंपर्क असल्या कारणाने तसेच लोकांची कामं अनेक वर्ष करत असल्या कारणाने संपर्क असेल हा मतदारांशी खूप चांगल्या पद्धतीचा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या जनसंपर्काचा फायदा ह्या उमेदवाराला या ठिकाणी अ, अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये होऊ शकतो असं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळत आहे. अमोल जाधव, पुणे सुपर.